मिरज सांगली रस्ता हा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढून सुमारे एकोणतीस कोटींचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे. मिरज सांगली हा चौपदरीकरणाचा रस्ता आहे, मात्र या रस्त्यावर कायम वाहतूक कोंडी होत असल्याने हा रस्ता सहा पदरीकरण करणे गरजेचे आहे. काही ठिकाणी रस्त्याशेजारी खाजगी मिळकत संपादित करावी लागणार आहे, त्यासाठी मोठा निधी खर्च होणार आहे. ही वस्तुस्थिती असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मिरजेच्या महात्मा गांधी चौक ते सांगलीच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत सुमारे एकोणतीस कोटींचा मिरज सांगली रस्ता केला जात आहे. मिरज सांगली रस्ता हा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असताना शिवाय सहा महिन्यांपूर्वीच या रस्त्यावरील गतिरोधकासाठी सुमारे चोवीस लाखांचा निधी खर्च करण्यात आला आहे. पुन्हा तब्बल एकोणतीस कोटींचा निधी खर्च करून ठेकेदाराला पोसण्यासाठी आणि टक्केवारी लाटण्यासाठीच हा खटाटोप सुरू आहे. याची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करून दोषी सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी मिरज सुधार समितीनं केली आहे. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, उपाध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, राजेंद्र झेंडे, अभिजित दाणेकर, संतोष जेडगे यांच्यासह अन्य सदस्य उपस्थित होते.
मिरज सांगली रस्त्याचे काम सुरू आहे. वास्तविक हा रस्ता पंच्याण्णव टक्के अतिशय सुस्थितीत होता. असं असताना सुद्धा किंवा केवळ खाबुगिरी करण्यासाठी आणि ठेकेदार पोस पोचण्यासाठी करण्यात येत आहे. हा रस्त्याचा जर दर्जा बघितला तर अतिशय निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. एक सहा महिन्यापूर्वी या रस्त्यावर चोवीस लाख रुपये खर्च करून स्पीड ब्रेकर करण्यात आले होते. आता स्पीड ब्रेकर पुन्हा ते पूर्ण ते गायब झालेले आहेत. अशा पद्धतीनं नुसता लो नागरिकाचा जो पैसा असेल किंवा जनतेचा जो पैसा असेल त्या पैशाचा फक्त उप अपव्यय केला जात आहे. या संदर्भात मिरज सुधार समितीने अनेक वेळेला या संदर्भात तक्रारीसुद्धा केल्या होत्या. विशेष म्हणजे हा रस्ता खोदून करणे गरजेचं होतं, पण सार्वजनिक बांधकाम विभाग केवळ डांबर टाकून हा रस्त्यावर थरावर थर चढून हा रस्त्याची उंची वाढवत आहे. त्यामुळे या या रस्त्या शेजारी जे मिळकतधारक असतील, हॉस्पिटल असतील, दुकानदार असतील, या सगळ्यांना याचा फार मोठा त्रास पावसाळ्यामध्ये होणार आहे. हा रस्ता पावसाळ्यात टिकणार सुद्धा नाही आहे. म्हणून आमची मिरज सुधार समितीच्या मागवती वतीनं मागणी आहे की या रस्त्याच्या अतिशय एक वेगळ्या अधिकाऱ्याच्या मार्फत, समितीमार्फत चौकशी होणे गरजेचं आहे. सहा महिन्यापूर्वी या मिरज सांगली रोडवर अपघाताचे प्रमाण वाढले होते. वाहनधारकांची गती अतिशय जोरात होती. त्यामुळे मिरज सुधार समितीच्या मागणीनंतर या ठिकाणी स्पीड ब्रेकर करण्यात आले, पण करण्यात आले स्पीड ब्रेकर सदोष असल्यामुळे परत आम्ही सुधार समितीच्या वतीनं परत पाठपुरावा केल्यानंतर या ठिकाणी स्पीड ब्रेकरची दुरुस्ती करण्यात आली. सुमारे चोवीस लाख रुपये यासाठी खर्च करण्यात आला. पण आता या नव्याने रस्ता करण्यात आल्यामुळे सगळे स्पीड ब्रेकर परत मुजवण्यात आलेला आहे. त्यामुळे मिरज सांगली रस्त्यावर पुन्हा अपघाताची मालिका सुरू होण्याची दाट शक्यता आहे. या बाबतीत सार्वजनिक बांधकाम विभागाकडे कोणतेही नियोजन नसल्याचे दिसते. काही अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं तर अधिकारी गुळगुळीत उत्तर देऊन वेळ मारून येण्याचा केवळ प्रयत्न करीत आहेत.